नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही नवीन रेशन कार्ड काढणार असतील त्यांच्यासाठी भरपूर पद्धतशीर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. घरी बसल्या नवीन पद्धतीने तुम्हाला नवीन रेशन कार्ड कसं काढायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. आणि बरेच नंतर आणखीन बरेच जण प्रॉब्लेममध्ये आहेत की आम्ही न्यू युजर आहेत, आम्हाला नवीन ID password कसा तयार करायचा आहे ही संपूर्ण माहिती सांगा. तर संपूर्ण माहिती डिटेल सांगणार आहे. कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत नवीन रेशन कार्ड काढताना, तुम्हाला कोणतं रेशन कार्ड काढायचं आहे, पिवळं, केशरी, पांढरं, जे काय असेल ते तुम्ही कोणतं रेशन कार्ड काढायचं, प्रत्येक रेशन कार्ड काढण्यासाठी इथं पद्धत तुम्हाला सांगणार आहे. आणि कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत, त्यानंतर तुमच्या घरातील मेंबर जोडायचे असतील किंवा कमी करायचे असतील त्यांचं पण या ठिकाणी माहिती सांगणार आहे. संपूर्ण डिटेल्स स्टेप बाय स्टेप ही माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणखी पण केलं नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. RCMS असं टाईप करायचं आहे आणि टाईप केलं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला तुमच्यासमोर जे अन्न व नागरी पुरवठा विभाग यांची वेबसाईट येईल, rcmsmahafood.government.in. तर ह्या वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर ह्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं ॲप्लिकेशन येणार आहे, असं पेज येणार आहे. तुम्हाला या ठिकाणी जे वरच्या साईडला जे साइन इन रजिस्टर दिसत आहे त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे खालच्या साईडला पब्लिक लॉग इन आहे ते पब्लिक लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. आता हे झालं. या ठिकाणी बरेच जण प्रॉब्लेममध्ये येतात. तर ह्यामध्ये भरपूर जणांनी कमेंट केले आहे की सर आमच्याकडं रजिस्टर आम्ही केलेलं नाही, म्हणजे युजर ID आमच्याकडे नाही, युजर ID आणि पासवर्ड नाही. तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तर तुम्ही आता या ठिकाणी काय करताय, तर काय करायचं तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही नवीन आहात, तुमच्याकडं युजर ID आणि पासवर्ड नाही, तर या ठिकाणी पहा वरचं ऑप्शन सोडून द्यायचं आणि खालचं ऑप्शन 2 नंबरचं आहे new user sign in here, या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. बरोबर. बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारलेत, कमेंट केले की सर आमच्याकडं आम्हाला न्यू युजर ID आणि पासवर्ड बनवायचा आहे, आमच्याकडे न्यू युजर आणि ID कसं बनवायचं आहे ते सांगा. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण डिटेलमध्ये पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळं व्हिडिओ मिस करू नका, थोडाही न पळवता हा व्हिडिओ पहा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्ही जर मुख्य असाल रेशन कार्डमध्ये, मुख्य म्हणजे मेन हेड जे असतं ते तुम्ही जर असाल तर तुम्हाला पहिलं ऑप्शन दिलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी रेशन कार्डचा तुम्हाला या ठिकाणी नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी 12 अंकी पुढं रेशन कार्डचा 12 अंकी तुम्हाला नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी रेशन कार्डचा 12 अंकी नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्ही जर मेन पाहिजेत, पण जर मुख्य असेल तर तुम्ही टाका, नसेल तर तुम्ही या ठिकाणी दुसरं ऑप्शन निवडा. 2 नंबरचं ऑप्शन आहे ते निवडू शकता. या ठिकाणी पहा तुम्हाला 2 नंबरचं ऑप्शन. जर तुम्ही मेंबर असाल रेशन कार्डमध्ये, तुम्ही मुख्य नसाल तर या ठिकाणी तुमचं रेशन कार्डचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमचा मेंबर असेल त्यांचा रेशन कार्डचा नंबर 12 अंकी या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमच्या आधार कार्डचे 4 अंक शेवटचे या ठिकाणी टाकायचं आहे. हे टाकलं तुम्हाला नंतर चेक मेंबरवरती खाली जे निळ्या अक्षरात दिसत आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. चेक मेंबरवरती क्लिक करायचं आहे आणि चेक मेंबरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड बनवता येईल. ओके, तुम्ही मुख्य असाल तर 1 नंबरचा ऑप्शन निवडा आणि तुम्ही जर रेशन कार्डमध्ये मेंबर असाल तर 2 नंबरचा ऑप्शन निवडा. हे झालं तुमचं जे म्हणजे युजर ID आणि पासवर्ड बनवण्यासाठी. आता आपण तिसरं ऑप्शन जे मेन टॉपिक आहे व्हिडिओचा ते म्हणजे I want to apply for new ration card, बरोबर. या ठिकाणी तुम्हाला न्यू रेशन कार्ड कसं काढायचं आहे, नवीन रेशन कार्ड कसं बनवायचं आहे त्याबाबत सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. तर या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी नेम इन लोकल लँग्वेज म्हणजे मराठीमध्ये या ठिकाणी नाव टाकायचं आहे. या ठिकाणी मराठीमध्ये टाकायचं नाव. या ठिकाणी मराठीमध्ये खाली फुल नेम पर आधार म्हणजे इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, जसं आधारवरती आहे तसं या ठिकाणी. आणि त्यानंतर आधार नंबर या ठिकाणी मराठी वरच्या साईडला तुम्हाला सांगितलं, वरच्या साईडला सांगितलं मराठीमध्ये, बरोबर का. या ठिकाणी मराठीमध्ये, या ठिकाणी आधारप्रमाणे इंग्लिशमध्ये, या ठिकाणी आधार नंबर तुमचा. त्यानंतर सिलेक्ट काय करायचं आहे फिमेल, कारण की रेशन कार्डचं नाव जे आहे ते या ठिकाणी फिमेलचे म्हणजे स्त्रीच्या नावाने जोडणं गरजेचं असतं. रेशन कार्डमध्ये महिलाच हे मुख्य असते, त्यामुळं रेशन कार्ड जे आहे ते महिलेच्या नावाने काढलेलं चांगलं असतं. आता या ठिकाणी पहा, मोबाईल नंबर तुमचा विचारला जाईल, त्यामुळे मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर ईमेल ID आणि लॉग इन ID या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. ते झालं, तुम्हाला मी भरून दाखवतो थोडक्यात आणि पुढचं पेज आपण बघूयात. पहा, फिमेलचे जे आहे ते फिमेल निवडून घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते महिलेच्या नावावर रेशन कार्ड असणं गरजेचं असतं, कारण का महिलाच प्रमुख असते रेशन कार्डमध्ये, त्या लक्षात. आणि त्यानंतर पहा खाली जे आहे ते तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे तुमचा, जो स्त्रीचा आहे तो म्हणजेच महिलेचा आहे तो मोबाईल नंबर टाकला. त्यानंतर या ठिकाणी लॉग इन ID टाकायचा आहे, लॉग इन ID टाकून चेक एलिजिबिलिटी करायचं आहे आणि अवेलेबल या ठिकाणी हिरव्या कलरमध्ये तुम्हाला दाखवून देईल. त्यानंतर तुमचा एंटर पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड हे दोन ऑप्शन तुम्हाला टाकायचं आहे आणि कॅप्चा भरायचा आहे. आता कॅप्चा हे टाकल्यानंतर जसं तसं तुम्हाला गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी OTP येईल आणि OTP confirm करून तुम्हाला जे आहे ते पुढचं प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी पहा, तुमचं congratulation I have been successful register, म्हणजेच या ठिकाणी तुमचा लॉग इन ID तुम्हाला येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही जे आहे तुम्ही लॉग इन म्हणजेच तुम्ही कन्फर्म रजिस्टर करू शकता. त्या ठिकाणी पहा, रजिस्टर नाव वरचं या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन निवडायचं आहे. आता या ठिकाणी पहा, तुम्हाला 3 ऑप्शन या ठिकाणी दिसतील. पहिलं या ठिकाणी जे आहे ते इंटर आधार नंबर आणि दुसरं आहे ते इंटर युजर नेम आणि या ठिकाणी जे आहे ते समजा शेवटचं आहे ते इंटर रेशन कार्ड नंबर. तर यापैकी आपण पहिलं इंटर आधार कार्ड नंबर टाकूयात आणि कॅप्चा टाकूयात आणि जे आहे ते गेट OTP वरती क्लिक करून घेऊयात. ओके, अशा प्रकारे आपण पहिलं ऑप्शन निवडूयात आणि संपूर्ण गेट OTP वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला OTP येईल. OTP टाकून घेऊन जे काय व्हेरीफाय खालचं निळे अक्षर दिसतं ते व्हेरीफाय OTP वरती क्लिक करूयात. आता व्हेरीफाय OTP वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा आपल्यासमोर हे असा इंटरफेस आलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुम्हाला या ठिकाणी जे दोन ऑप्शन दिसत आहेत वरच्या साईडला, ॲप्लिकेशन रिक्वेस्ट एक आणि दुसरं जे आहे ते खाली तुम्ही खालच्या साईडला थोडं पहा apply for new ration card आणि या ठिकाणी तुम्ही साईडला कोपऱ्यात पण पाहू शकतात apply edit ration card application. बरोबर, तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा सिलेक्ट डिस्ट्रिक्ट जे आहे ते सिलेक्ट निवडायचं आहे, तुमचा जिल्हा निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे आणि जिल्हा निवडल्यानंतर तुमचं जे आहे तुमचा तहसील, तुमची तहसील कोणती आहे, तुम्ही कोणत्या तहसीलमधून अर्ज करता ते तहसील निवडायचे आहे आणि जे आहे ते व्हिलेज, तुमचं गाव कोणतं आहे ते निवडायचं आहे. हे संपूर्ण तुम्हाला संपूर्ण जे आहे काय राशन कार्डमधील संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी एक बाय एक निवडायचं आहे. तर आपण संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती घेऊयात. त्या ठिकाणी काय आहे ration card and member personal detail. त्या ठिकाणी पहा आपल्याला या ठिकाणी ॲड मेंबरवरती क्लिक करून आपण जे आहे ते या ठिकाणी मेंबर जोडणार आहोत. त्या ठिकाणी ॲड मेंबरवरती क्लिक करूयात आणि जे आहे ते मेंबरची आपण या ठिकाणी एक एक मेंबर जोडूयात. तर आपण सर्वात पहिल्यांदा जी महिला आहे प्रमुख, आपण ज्यांच्या नावाने या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्या नावाचा आपण या ठिकाणी पहिल्यांदा फॉर्म भरूयात. त्या ठिकाणी पहा फोटोग्राफ जे आहे ते फोटो भरायचा घ्यायचा आहे आपल्याला 20 KBचा जो फोटो असायला पाहिजे आणि फोटो घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा तुमचं संपूर्ण मनरेगा स्टेटस असेल, म्हणजे तुमच्याकडे मनरेगा कार्ड असेल तर मनरेगा कार्ड भरा. त्यानंतर या ठिकाणी एस मनरेगा जर तुमच्याकडे कार्ड असेल तर या ठिकाणी कार्डाचा नंबर टाकायचा आहे आणि जर हे नसेल तुम्ही या ठिकाणी नो करून सोडून द्या. ओके, आता ते झालं. आता त्यानंतर या ठिकाणी पहा जे काय ते आहे त्या ठिकाणी निवडायचं आहे. आता या ठिकाणी पहा तुम्हाला म्हणजे महिला कोणतं काम करते नाही का, या ठिकाणी लेबर कुठलंही यापैकी तुम्हाला जे असेल ते हाऊसवाईफ तुम्ही कुठलंही या ठिकाणी निवडू शकता. ओके, नंतर इन्कम किती आहे महिलेची, तर इन्कम सर्टिफिकेट जर महिलेकडे असेल तर टाका, नसेल तर या ठिकाणी तुम्ही 0 टाकून सुद्धा सोडून देऊ शकतात. ओके, या ठिकाणी तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट. तर त्यानंतर या ठिकाणी पहा कास्ट सर्टिफिकेट, कास्ट कॅटेगरी, तर या ठिकाणी कास्ट कॅटेगरी तुमची निवडायची आहे आणि कास्ट कॅटेगरी निवडली तर तुम्हाला या ठिकाणी जे आहे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल निवडा. आता ते झालं तर या ठिकाणी पहा नाव टाकायचे आहे तुमचे नाव या ठिकाणी टाकून घ्या दोन जागेवरती, खाली आणि वर. त्यानंतर डॉक्युमेंट्स टाके तुमच्याकडे कुठला आहे, पॅन कार्ड, वोटर कार्ड जे असेल ते या ठिकाणी किंवा स्कूलचं मार्कशीट जे असेल तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. या ठिकाणी मी पॅन कार्ड निवडून घेतो. पॅन कार्ड निवडून घेतल्यानंतर ते पॅन कार्डचा नंबर काय आहे ते या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्स इश्यू डेट म्हणजे तुम्हाला पॅन कार्ड कोणत्या तारखेला भेटलेला आहे. त्यानंतर पॅन कार्डचा फोटो जे आहे तुम्हाला आपलं सॉरी बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे, ते 200 KB मध्ये तुम्हाला अपलोड करायचं आहे तरच होईल. त्यानंतर डिसेबिलिटी डिटेल्स काय म्हणजे काय प्रॉब्लेम असेल ते या ठिकाणी तुम्हाला डिसेबिलिटी असेल ते या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात दाखवायचं आहे. ओके, हे संपूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती भरायची आहे. त्यानंतर हे झालं तर डिसेबिलिटी झाल्यानंतर नसेल काही तर नो करा. आणि या ठिकाणी क्रिटिकल लायन्स म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कुठला आजार आहे का, जर आजार असेल तर तुम्हाला या ठिकाणी येस करायचं आहे. आणि येस केल्यानंतर तुम्हाला जी माहिती आजार कोणता आजार आहे, कधीपासून आहे, त्याची संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी जी आहे ती खाली द्यायची आहे. या ठिकाणी पहा तुम्हाला संपूर्ण अशा प्रकारे डिटेल या ठिकाणी कोणत्या वर्षापासून आजार आहे, कधीपासून आहे, ही संपूर्ण तुम्हाला माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्याचं काही प्रमाणपत्र असेल तर प्रमाणपत्र तुम्ही घेऊ शकता, नसेल तर काही नसेल तर नो करून सोडून द्या. आता या ठिकाणी पहा फादर नेम भरायचं आहे. त्यानंतर फादर नेम भरल्यानंतर मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये, पहिल्यांदा मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये, त्यानंतर मदर नेम मराठीमध्ये आणि पुन्हा नंतर इंग्लिशमध्ये, असं तुम्हाला दोन जागेवरती नावं टाकायची आहेत. आता हे संपूर्ण झालं. जेंडर निवडायचं आहे, ॲटोमॅटिक आलेलं आहे, रिलेशनशिप ॲटोमॅटिक आलेले आहे. आणि हे संपूर्ण आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा जे आहे ते या ठिकाणी ॲक्सेप्ट म्हणजे DOB type आहे, तुमचं जन्मतारीख आणि जन्म म्हणजे किती वय आहे आणि जन्मतारीख काय आहे हे तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगायचं आहे. जन्मतारीख आणि तुमचं वय किती आहे ते हे तुम्हाला थोडक्यात भरल्यानंतर तुम्हाला जे आहे ते पुढचं जे ऑप्शन आहे जे आपल्याकडं बँक डिटेल म्हणजे तुम्हाला बँकमध्ये तुमची जी बँक पासबुक असेल किंवा काय असेल ते डिटेल आपल्याला भरायचे आहे. ते जर काय भरलेलं नसेल ते सोडून द्या. आता संपूर्ण आपण भरलेला आहे फॉर्म. त्या ठिकाणी पहा स्पेशल कॅटेगरी या निवडायची आहे. स्पेशल कॅटेगरीमध्ये तुम्हाला काय निवडायचं पहा, नो स्पेशल कॅटेगरी निवडू त्या ठिकाणी. Okay, no special category. आता हे संपूर्ण भरल्यानंतर नो स्पेशल कॅटेगरी टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खाली जे आहे ते I agree terms and condition यावर क्लिक करून सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके, आता सेव्ह केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपल्यासमोर जे आहे ते पहिलं म्हणजे जे मेन महिला आहेत ती या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत रेशन कार्डमध्ये. Successful member details has been update successful म्हणजे या ठिकाणी जे आहे ते आपण मुख्य महिलाचे जे नाव आहे ते आपण जोडून या ठिकाणी सक्सेसफुल केलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी त्यांची माहिती दिसणार आहे, आपण काय काय भरली. त्यानंतर ॲड मेंबरवरती क्लिक करून त्यांची मुलं असतील किंवा त्यांचे पती हजबंड असेल, नवरा असेल, त्यांची या ठिकाणी माहिती आपण ॲड मेंबरवरती क्लिक करून भरू शकतो. तर आपण जशी महिलेची भरली आहे त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी त्यांचे हजबंड म्हणजे त्यांचे पतीची या ठिकाणी माहिती भरू शकतात, फोटोग्राफ जोडू शकतात. फोटोग्राफ 20 KB पर्यंत भरा, त्यांचं नाव टाका या ठिकाणी मराठीमध्ये, त्यांचा आधार नंबर, त्यांचं रेशन कार्ड, राशन एलिजिबिलिटी, त्यानंतर जे काय आधार नंबर टाका, जे आधार नंबर असेल ते आधार नंबर टाकल्यानंतर मरेगा स्टेटस काय आहे ते, म्हणजे मरेगामध्ये तुमचं आधार मरेगामधलं कार्ड असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर जनरल कॅटेगरी असेल त्या अनमोल इन्कम किती आहे ते टाका. त्यानंतर ते काम कुठलं करतात लेबरचं, त्यानंतर या ठिकाणी त्यांचं नाव टाकायचं आहे. म्हणजे आपण ज्याप्रमाणे महिलेची माहिती भरली का त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांची माहिती भरायची आहे आणि खाली जे आहे ते आपल्याला ओके करून सोडून द्यायचे आहे. या ठिकाणी पहा आपण त्यांच्या पतीचं पण या ठिकाणी नाव त्यांचं जोडलेलं आहे. त्या ठिकाणी अशा प्रकारे आपण दोन नावं या ठिकाणी जोडून घेतलेले आहेत. पहिले म्हणजे पत्नीचं जे आणि दुसरं म्हणजे त्यांच्या हजबंड म्हणजे त्यांच्या पतीचं नवऱ्याचं. आता हे दोन नाव आपण जोडून घेतलेले आहेत. आता हे झालं. त्यानंतर पहा या ठिकाणी आपण हे दोन नावं भरले, त्याचप्रमाणे आपल्याला त्यांच्या मुलांची पण नावं या ठिकाणी भरता येणार आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही मुलांची नावं कशी भरायची आहेत. आज आपण ज्या प्रकारे पत्नीचं त्यांच्या आणि त्यांच्या पतीचं भरलेलं आहे त्याचप्रमाणे ॲड मेंबरवरती क्लिक करून आपण जे आहे त्यांच्या मुलांची पण नावं जोडून घेतलेली आहेत. बरोबर, तुम्हाला पहिलं एक नाव जोडून दाखवलं की कसं भरायचं आहे, कोणतं कोणतं नाव कसं कसं कुठं टाकायचं आहे हे संपूर्ण तुम्हाला पहिल्यांदा दाखवलं आहे. बाकीचं मी तुम्हाला जास्त उशीर न होण्यासाठी, जास्त उशीर मोठा व्हिडिओ होईल त्यासाठी आपण हे भरून घेतलेलं आहे. त्या ठिकाणी पहा सिलेक्ट टापेमध्ये निवडायचं आहे. त्या ठिकाणी रेशन कार्ड तुम्हाला AAY पाहिजे का APL पाहिजे, APL, NPH आणि PHH त्यापैकी तुम्हाला कुठलं रेशन कार्ड पाहिजे, त्यासाठी कोणत्या रेशन कार्डसाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करत आहात ते आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. AAY, APL, APL, NPH आणि PHH या ठिकाणी तुम्हाला कुठलं निवडायचे ते पहा. त्या ठिकाणी PHH साठी आपण निवडत आहोत, त्या ठिकाणी PHH साठी या ठिकाणी क्लिक केलेलं आहे. ओके, त्या ठिकाणी PHH click करूयात. त्यानंतर या ठिकाणी ॲड्रेस डिटेल, या ठिकाणी ॲड्रेस डिटेल आपल्याला भरायचं आहे. जे काय ॲड्रेस डिटेल असेल ते आपण भरून घेऊयात. घर नंबर टाकायचा आहे, त्यांचा लँडमार्क नंबर, जे काही तुमचा एरियाचा नंबर आहे ते टाकून घेऊयात आणि जे काय पत्ता आहे ते या ठिकाणी पत्ता टाकून घेऊयात. ओके, आता ही संपूर्ण माहिती आपण भरून घेतलेली आहे रेशन कार्डमध्ये, त्यांच्या पत्त्याची कोणती काय संपूर्ण तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला तुमचा पत्ता पण या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. आणि संपूर्ण पत्ता हे भरलं तर सेव्ह ड्राफ्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह ड्राफ्टवरती क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे आणि त्यानंतर खाली काय आहे ते आपण संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप भरूयात. तर या ठिकाणी पहा गॅस कनेक्शन स्टेटस, तुम्हाला गॅस जर असेल तुमच्याकडे गॅस कनेक्शन, उज्ज्वला गॅस असेल कोणता असेल ते तुम्हाला या ठिकाणी HP असेल, HP म्हणजे तुम्हाला जे तुमच्याकडे असेल ते या ठिकाणी भरायचं आहे. आता प्रत्येकाकडे गॅस असणार आहे, तर प्रत्येकाकडे गॅस असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी गॅस कनेक्शनची संपूर्ण माहिती द्यायची आहे. त्या ठिकाणी पहा महाराष्ट्र नॅचरल गॅस, त्यानंतर जे असेल ते या ठिकाणी निवडा. त्यानंतर गॅस कन्झ्युमर नेम, आता गॅस कन्झ्युमर नेम तुमच्या त्याच्यावरती असेल, तुम्हाला गॅस कनेक्शन घेताना तुम्हाला भेटलेला असेल. त्यानंतर नो गॅस कनेक्शन तुमच्याकडे नसेल त्या ठिकाणी नो करा, पण या ठिकाणी मला तर वाटतं की प्रत्येकाकडे या ठिकाणी गॅस असणार आहे, त्यामुळे तुम्ही संपूर्ण माहिती या ठिकाणी गॅसची भरायलाच पाहिजे, नाही का.
आता गॅस कन्झ्युमर नंबर, त्यानंतर गॅस कोणता आहे नाही का, ते संपूर्ण गॅस कॅटेगरी हे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी जोडून घ्यायचं आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला गॅसची भरल्यानंतर तुम्हाला जे आहे ते खाली जे आयडेंटिटी प्रूफ जे आहे ते समजा ॲड्रेस प्रूफ ऑदर, म्हणजे या ठिकाणी कुठलं कोणाचं द्यायची माहिती का तुम्हाला या ठिकाणी महिलेचीच जी आहे ती माहिती तुम्हाला द्यायची आहे नाही का. आधार कार्ड असेल, वोटर कार्ड ID असेल, पॅन कार्ड असेल, कुठलंही या ठिकाणी जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला त्या महिलेचं द्यायचं आहे. डॉक्युमेंटच्या पुढे या ठिकाणी जे आहे ते पॅन कार्ड निवडा किंवा वोटर ID card निवडा. आता पॅन कार्ड निवडलेलं आहे ते आता, आणि त्यानंतर ॲड्रेस प्रूफमध्ये जे आहे त्या ठिकाणी आपण निवडूयात नाही का. ॲड्रेस प्रूफमध्ये आपण या ठिकाणी जे आहे ते वोटर ID card निवडूयात. आता हे संपूर्ण दोन्ही निवडले, voter ID, driving licence, voter ID निवडले, वर पॅन कार्ड निवडले आणि या ठिकाणी पॅन कार्डचा नंबर टाकूयात पुढं आणि तिथं वोटर IDचा नंबर या ठिकाणी फोटो अपलोड करायचे पॅन कार्डचा आणि खाली जे आहे ते या ठिकाणी वोटर IDचा. अशा प्रकारे आपल्याला ही जे आहे ते 200 KB मध्ये ही फाईल अपलोड करायची आहेत. हे संपूर्ण भरायचं आहे या ठिकाणी, हे संपूर्ण भरायचे आणि असे कागदपत्र जे आहे ते असे आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत नाही का. हे संपूर्ण कागदपत्र जसे जसे म्हणजे ही इन्कम सर्टिफिकेट नाही का, इन्कम सर्टिफिकेट आपल्याला भरायचं आहे तलाठीकडून. तुम्ही जर शहरी भागात असेल तर या ठिकाणी नगरसेवक घेऊ शकतात. संपूर्ण इन्कम किती आहे, काय आहे, संपूर्ण माहिती आपल्या या ठिकाणी जे आहे ते आपल्याला जोडायचे आहे नाही का. आता इन्कम सर्टिफिकेट अपलोड केलं, त्यानंतर या ठिकाणी पहा कोणकोणती माहिती आहेत आपण या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी जे आहे ती डॉक्युमेंट अपलोड करून घेऊयात. ते संपूर्ण डिटेल आपल्याला या ठिकाणी भरलेले आहे आपण डॉक्युमेंट्समध्ये आधार नंबर, आपलं जे आयडेंटिटी प्रूफमध्ये पॅन कार्ड, त्यानंतर भरपूर माहिती नाही का. नेक्स्ट न्यू NFC criteria या ठिकाणी आपल्याला जे काय रिमार्क असेल किंवा ऑर्डरमध्ये असेल जे काय असेल ते आपल्या या ठिकाणी फाईल भरायचे आहे. त्यानंतर फॅमिली टोटल अमाऊंट इन्कम म्हणजे फॅमिलीची इन्कम किती. त्यानंतर या ठिकाणी पहा FPS mapping recommended, त्या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते आपण निवडून घ्यायचे यामध्ये जे तुमचं जे असेल त्यापैकी एक नाही का. हे संपूर्ण निवडल्यानंतर खाली काय यायचे का न्यू NFSA criteria या ठिकाणी रिमार्क आणि ऑप्शन कोणते ते या ठिकाणी निवडून घेऊयात नाही का. तो आपण कोणत्या रेशन कार्डासाठी आपण अप्लाय करत आहोत, AAY, PHH, APL, APL आणि नॉन ऑफ थिअर म्हणजे असं या ठिकाणी. आता या ठिकाणी पहा APLसाठी किती 59,000 आणि APL म्हणजे 44,000 असेल, 44,000 एकासाठी आणि 59,000 एकासाठी आहे. तर यापैकी आपण कुठलं घेणार आहोत ते आपण 44,000चं घेऊया किंवा 59,000चं एक निवडूयात. ते आपण दोन्हीपैकी जे आपण एक निवडूयात आणि निवडल्यानंतर आपल्याला जे आहे ते PHSसाठी आपण निवडूयात. PHSसाठी बघा या ठिकाणी किती आहे ते या ठिकाणी चॉईस फाईलवरती क्लिक करून या ठिकाणी जे आहे ते आपण अपलोड करायचं.
आता या ठिकाणी PHHC निवडलेलं आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी सेव्ह ऑर ड्राफ्टवरती क्लिक करूयात. सेव्ह ऑर ड्राफ्टवरती क्लिक केलं तर आपलं जे आहे ती संपूर्ण डिटेल झालेली आहे. ओकेवरती या ठिकाणी क्लिक करूयात आणि या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती जी आहे ती भरून घेतलेली आहे. ते या ठिकाणी पहा ration card and member personal detail, card type, address details, त्यानंतर gas kerosene oil details, attachment equipment, त्यानंतर न्यू NFC criteria, त्यानंतर फॅमिली खाली जे आहे ते फॅमिली टोटल अँड अनमम इन्कम आणि त्यानंतर FPS details आणि खाली जे आहे ते या ठिकाणी व्हेरीफाय ॲटो ती डिटेल्स असं मला संपूर्ण या ठिकाणी आलेलं आहे. त्या ठिकाणी सबमिट रेशन कार्ड आणि व्हेरीफाय अँड अप्रुव्हल या ठिकाणी क्लिक करूयात. त्या ठिकाणी क्लिक केलं तर आपल्याला संपूर्ण अप्रुव्हलवरती क्लिक केलेलं आहे. त्या ठिकाणी पहा संपूर्ण आपल्याला या ठिकाणी पावती क्रमांक भेटणार आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्या ॲप्लिकेशन भेटणार आहे, तारीख भेटणार आहे, टाईम भेटणार आहे आणि संपूर्ण या ठिकाणी जे आहे ते आपण ही पावतीची आपण प्रिंट पण काढून घेऊ शकतो आणि जे आहे ते मोबाईलवरती भरला असेल तर स्क्रीनशॉट्स पण आपण या ठिकाणी काढून घेऊ शकतो, नाही का. त्या ठिकाणी संपूर्ण आता व्ह्यूवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला संपूर्ण आपली जे रेशन कार्डची माहिती जी आहे ती आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. त्या ठिकाणी पहा व्ह्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला संपूर्ण आपली माहिती जी आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकता. त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते रेशन कार्डसाठी अप्लाय करू शकतात. तर मित्रांनो बऱ्याच जणांनी या ठिकाणी बऱ्याच मित्रांनी या ठिकाणी कमेंट केली होती की सर आम्हाला नवीन रेशन कसं काढायचं याबद्दल माहिती सांगा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण रेशन कार्डची माहिती घेऊ शकतात. तर मित्रांनो अशाच माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामध्ये आणखी काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. भेटूयात नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.